नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप पवार, Vivekanand College, Kolhapur. ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच. बळवंतराव मेहता समितीच्या शिफारशीनुसार देशातील विविध घटक राज्यांनी पंचायत राज्य व्यवस्थेचा स्वीकार केला. महाराष्ट्रात वसंतराव नाईक समिती नेमण्यात आली. या समितीने महाराष्ट्रासाठी त्रिस्तरीय पंचायत राज्य व्यवस्थेची स्थापना केली. त्यामध्ये जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद प्रथम स्तर, तालुका पातळीवर पंचायत समिती द्वितीय स्तर आणि ग्रामपातळीवर ग्रामपंचायत हा तृतीय स्तर या ठिकाणी स्थापन करण्यात आला. ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या तरतुदीनुसार प्रत्येक गावासाठी एक पंचायत या ठिकाणी स्थापन करण्यात आली. या पंचायतीमध्ये सरपंच आणि उपसरपंच हे दोन्ही पदं या ठिकाणी महत्त्वाची आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक सरपंच आणि एक उपसरपंच असतो. ग्रामपंचायतीचा राजकीय कार्यकारी प्रमुख म्हणून सरपंच या ठिकाणी काम करतो. त्याच्या मदतीला गावातील सेवक, शिपाई, ग्रामसेवक या ठिकाणी असलेले दिसून येतात. गावच्या कारभाराचा प्रमुख म्हणून त्याची निवडणुकीद्वारे या ठिकाणी नेमणूक केली जाते. त्याचबरोबर सरपंचाच्या अनुपस्थितीमध्ये उपसरपंच असणं आवश्यक असतं आणि तो या ठिकाणी त्या कालावधीमध्ये काम पाहतो. सरपंच पदाच्या आरक्षणाच्या संदर्भात चर्चा करत असताना आपल्याला असं दिसतं, सरपंच हे पद आरक्षित आहे तर उपसरपंच पद हे खुलं असलेलं या ठिकाणी दिसून येतं. आरक्षणाची जी सोडत आहे ती सोडत ग्रामपंचायतीच्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषद कार्यालयामध्ये या ठिकाणी केली जाते. अनुसूचित जाती जमातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना सरपंच पदं या ठिकाणी राखीव ठेवलेली आपल्याला पाहायला मिळतात. जेवढी पदं अनुसूचित जाती जमातीच्या साठी राखीव असतात त्यापैकी एक तृतीयांश पदं या ठिकाणी त्या प्रवर्गातील महिलांसाठी राखीव असतात. त्याचबरोबर राज्यातील एकूण सरपंच पदांपैकी सत्तावीस टक्के पदं नागरिकांच्या मागास प्रवर्गातील लोकांसाठी आरक्षित केलेली असतात. त्यापैकी त्याच प्रवर्गातील स्त्रियांसाठी एक तृतीयांश पदं राखीव ठेवलेली दिसून येतात. याशिवाय राज्यातील ग्रामपंचायतीच्या एकूण सरपंच पदांपैकी एक तृतीयांश पदं स्त्रियांसाठी म्हणून राखीव ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
त्याचबरोबर सरपंच पदाच्या पात्रतेच्या अनुषंगानं विचार केला तर सरपंच होण्यासाठी सातवी उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. सरपंचाची जी निवड आहे ती निवड ग्रामपंचायतीसाठी निवडून आलेले सदस्य या ठिकाणी करतात. त्यासाठी म्हणून जी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीनंतर पहिली बैठक होते त्या बैठकीमध्ये सरपंच आणि उपसरपंचाची निवड केली जाते. निवडणुकीनंतर तीस दिवसाच्या आत ग्रामपंचायतीची पहिली बैठक बोलावण्याची अधिसूचना जिल्हाधिकारी काढतो किंवा जिल्हाधिकाऱ्याने नियुक्त केलेला अधिकारी या बैठकीचं स्थान भूषवतो. त्या बैठकीमध्ये सरपंच आणि उपसरपंच याची नेमणूक केलेली आपल्याला दिसून येते. सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये दोन उमेदवारांना समान मतं पडली तर या ठिकाणी निवडणुकीचा निकाल चिठ्ठ्या टाकून ठरवण्यात येतो. उपसरपंच पदाच्या निवडणुकीत उमेदवारांना समान मते पडली तर निर्णायक मत देण्याचा अधिकार सरपंचाला असतो. सरपंच यांचे पद रिक्त असेल तर या ठिकाणी उपसरपंचाची निवड ही चिठ्ठी टाकून या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर सरपंच आणि उपसरपंच हे आपलं कार्य व्यवस्थितपणे पार पाडत नसतील, कर्तव्यामध्ये कसूर करत असतील, भ्रष्टाचार असेल किंवा या ठिकाणी इतर स्वरूपाचं अकार्यक्षमता, गैरवर्तणूक असेल तर अशा वेळी सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरोधात अविश्वास ठराव या ठिकाणी मांडण्यात येतो. ग्रामपंचायतीचे सदस्य हा विश्वास अविश्वास ठराव या ठिकाणी मांडू शकतात. ग्रामपंचायत सदस्यांपैकी एक तृतीयांश सदस्यांना हा अविश्वास ठराव या ठिकाणी मांडता येतो. तशी लेखी नोटीस तहसीलदाराला मिळाल्यानंतर तहसीलदार सात दिवसाच्या आत ग्रामपंचायतीची विशेष सभा बोलवतो. त्याचे अध्यक्षस्थान तहसीलदार भूषवतो. जर हा ठराव दोन तृतीयांश बहुमताने पास झाला तर त्यांना सरपंच आणि उपसरपंच यांना पदावरून दूर व्हावे लागते. अन्यथा सात दिवसाच्या आत त्यांचं पद आपोआपच या ठिकाणी रद्द झालेलं आपल्याला दिसतं. अविश्वास ठराव बारगळल्यास पुन्हा तो एक वर्षापर्यंत मांडता येत नाही. त्याचा परिणाम सरपंचाच्या स्थैर्यावर व कामकाजावर होत असतो. सरपंचाची जनतेकडून थेट निवडणूक होत होती तेव्हा त्याच्यावरती अविश्वास ठराव आणण्यासाठी दोन तृतीयांश बहुमत आवश्यक होतं.
अविश्वास ठराव मांडल्यानंतर तीन चतुर्थांश बहुमतानं तो जर पास झाला तरच या ठिकाणी सरपंचाला पदावरून दूर व्हावं लागत होतं. पण तीन चतुर्थांश बहुमतानं जरी अविश्वास ठराव पास झाला तरीसुद्धा त्यासाठी ग्रामसभेची बैठक या ठिकाणी बोलवली जाते. ग्रामसभेमध्ये या ठिकाणी अविश्वास ठराव मांडला जात होता आणि तो अविश्वास ठराव ग्रामसभेमध्ये बहुमतानं जर या ठिकाणी पास झाला तरच या ठिकाणी सरपंचाचं पद जात होतं. अशा पद्धतीची तरतूद दोन हजार सतरा ते वीस या कालावधीत असलेली आपल्याला पाहायला मिळते. सरपंचाचा जो कार्यकाल आहे हा कार्यकाल जर आपण पाहिला तर सर्वसाधारणपणे पाच वर्षाचा असतो. हा कार्यकाल संपण्यापूर्वी सरपंच किंवा उपसरपंच स्वमर्जीने आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात. सरपंचाला राजीनामा द्यायचा असेल तर तो पंचायत समितीच्या सभापतीकडे द्यावा लागतो. उपसरपंच आपल्या पदाचा राजीनामा सरपंचाकडे देत असतो. अकार्यक्षमता, गैरवर्तणूक, कर्तव्यात कसूर केली असेल तर या कारणास्तव जिल्हा परिषदेची स्थायी समिती सरपंचाला पदमुक्त करू शकते. सरपंचाचं जे मानधन आहे ते जर आपण पाहिलं तर लोकसंख्येवरती आधारित आहे. ज्या गावची लोकसंख्या दोन हजार पर्यंत आहे त्या गावच्या सरपंचाला तीन हजार रुपये मानधन मिळतं. ज्या गावची लोकसंख्या आठ हजारापर्यंत आहे त्या गावच्या सरपंचाला चार हजार आणि ज्या गावची लोकसंख्या आठ हजारापेक्षा जास्त आहे त्या गावच्या सरपंचाला पाच हजार रुपये मानधन मिळतं. याशिवाय अतिथी भत्ता सुद्धा सरपंचाला मिळतो. वार्षिक अंदाजपत्रकाच्या दोन टक्के किंवा या ठिकाणी सहा हजार रुपये यापैकी मोठी जी रक्कम असते ती अतिथी भत्ता म्हणून या ठिकाणी सरपंचाला दिली जाते. उपसरपंचांना सुद्धा या ठिकाणी मानधन देण्यात येते, ते सुद्धा लोकसंख्येच्या निकषावर या ठिकाणी दिले जाते. त्यानुसार एक हजार रुपये दोन हजारपर्यंत लोकसंख्या असलेल्या गावच्या उपसरपंचाला, ज्या गावची लोकसंख्या आठ हजारापर्यंत आहे त्या गावच्या उपसरपंचाला पंधराशे रुपये आणि आठ हजारापेक्षा जास्त असेल तर त्या गावच्या उपसरपंचाला दोन हजार रुपये या ठिकाणी मानधन देण्यात येते. अधिकारी आणि कार्यांचा आपण विचार केला तर महत्त्वपूर्ण अधिकार आणि कार्य सरपंचाला या ठिकाणी पार पाडावी लागतात. मासिक सभा बोलवणं, त्या मासिक सभेचं आणि ग्रामसभेच्या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवण्याचं काम या ठिकाणी सरपंच करतो असं आपल्याला पाहायला मिळतं. पा ग्रामपंचायत अनेक प्रकारचे ठराव पास करते, अनेक प्रकारच्या योजना या ठिकाणी आखते. त्या योजनांची आणि ठरावांची अंमलबजावणी करण्याचं कामसुद्धा सरपंचालाच करावं लागतं. ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्यावरती देखरेख आणि नियंत्रण प्रस्थापित करण्याचं कामसुद्धा हा या ठिकाणी सरपंचच करतो.
ज्या योजनांना पंचायत समितीची मान्यता घ्यावी लागते त्यासाठी पंचायत समितीची मंजुरी घेण्याचं कार्य सरपंच करत असतो. ग्रामपंचायतीचे जे दस्तऐवज असतात ते सुरक्षित ठेवण्याचं कार्यसुद्धा ग्रामपंचायतीचा सरपंचाचं असलेलं आपल्याला दिसतं. ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प तयार करणं, तो मांडणं आणि त्यास या ठिकाणी ग्रामस ग्रामसभेच्या ठिकाणी ग्रामपंचायत सभेच्या ठिकाणी मंजुरी किंवा संमती मिळवणं, याशिवाय करांची वसुली करणं, देखरेख व नियंत्रण ठेवणं अशी विविध प्रकारची कामं या ठिकाणी सरपंचाला करावी लागतात. त्यामुळे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेतला हा जो तिसरा स्तर आहे ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतीचा महत्त्वाचा पदाधिकारी म्हणून आपण सरपंच या पदाकडे पाहतो. धन्यवाद.